गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to new vlog. तर कसे आहात सर्वजण? तर दोन तीन दिवस झालेले थंडी पण खूप पडते, तर सर्वांनी थंडीमध्ये काळजी पण घेतली पाहिजे. खूपजण थंडीमध्ये पण स्वेटर वगैरेचा वापर करत नाही, टोपी घालत नाही. आणि ही थंडी अशी असते ना मित्रांनो, मी अनुभवलं आहे ते. जेव्हा मी तवांगमध्ये होतो, जवळजवळ मार्च एप्रिलपर्यंत बर्फ पण पडायचा तिथे. तर आम्ही तर कोट घातलेले असायचे नेहमी तिथं. तर थंडीमध्ये खूप काळजी घेतली पाहिजे आपण आपल्या शरीराची, ठीक आहे. स्वेटर वगैरे म्हणजे आपल्या शरीराला गरम ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, ठीक आहे. तर काळजी घ्यायची. मी आता आलेलो आहे साईटवरती, मार्केट पण बघितलं, तर पंधरा वीस मिनटेच फक्त मी मार्केटकडे बघितलं, एवढं काही खास तेजी नव्हती. आज पण जवळजवळ फ्लॅट ओपनिंग होती आणि त्यानंतर मार्केट पुन्हा खालीच आलेलं होतं. डिपेंड्स, थोडं सेक्टर छान होतं आज. तर इथं आलेलो आहे, अजून गेट वगैरे पण बंदच आहे, गेट वगैरे खोलतो. कारागीर पण थोड्या वेळात येतीलच आता. तर एक कुलूप खोलतो आता पहिले, अजून काय कारागीर आले नाही. काल माझ्या अगोदरच कारागीर इथं आलेले होते, अजून तर काही आलेले नाही आहे. तर आमच्याकडे आहे ना सेफ्टी डोअरची खूप गरज आहे. शहरामध्ये सेफ्टी डोअर वेगळ्या पद्धतीचे बनवलेले राहतात, पण इकडे आमच्याकडे ना फॅब्रिकेशनचे असतात, असे मजबूत असतात ते. तर बघतो रात्री काय काम केलेलं आहे यांनी. हा टॉप बनवून ठेवलेला आहे रात्री बघा इथं. म्हणजे मी संध्याकाळी निघून गेलो सात साडेसातला, त्यानंतर त्यांनी नऊ वाजेपर्यंत काम केलेलं आहे. अंदर जाते हैं तो ठंड लगती है, बाहर आते हैं तो गर्मी लगती है. फिर धूप में
हाँ,
ज़्यादा देर धूप में खड़े रहते तो गर्मी लगती है.
एक आध घंटे लगेगा, उसके बाद सही हो जाएगा. उसके बाद गर्म हो जाएगा रूम के अंदर भी. धूप हुआ ज्यादा तो गर्म हो जाता है.
हम्म आपकी यूपी में भी बहुत ठंड रहती है.
बहुत है इधर नाइट में.
यूपी,
धूप पता ही नहीं चलता धूप है कि नहीं है, निकलते ही नहीं.
दिल्ली में भी बहुत रहती ठंड,
हम्म.
पंजाब में. तर शरद भाऊ पण आलेले आता इथं घराजवळ आणि आम्ही चाललो आहे नर्सरीमध्ये. तर काही झाडं आणायची होते आम्हाला, त्यांना पण काही झाडं घ्यायची. आम्ही आलो आहे आता नर्सरीमध्ये. तर इथं गुलाबाचे पण झाडं आहे बघा इथं, हे रोप आहे गुलाबाचे खूप सारे. आणि या साईडला पण आहे पूर्ण आतमध्ये.
शरद भाऊ, मागच्या वेळेला आपण आलो तेव्हा मासे त्या साईडला सोडलेले ना.
हो तिकडे तिकडे मासे, तिकडे मासे.
हे जे पाण्याचं आहे ना तलाव इथं केलेलं तयार त्यांनी, म्हणजे इथं नर्सरीसाठी पण पाण्याचा उपयोग होत असतो. आणि पुढे गेल्यानंतर तिथे मासे पण सोडलेले या तलावामध्ये, मोठमोठे मासे. हे आंब्याचे पण मस्त आहे ना कलम.
मग पाना एक बाराला तो म्हणलं असं एक लावा बा. हो खायपुरतं लय भारी होते घरगुती ना.
ओपन घरासमोर कुठं लावता शरद भाऊ, मोठं होतं झाड आहे ना, त्याच्यामुळं घरामध्ये जाता.
कलमी कलमी हम्म कलमी
कलमी आंबा आहे. मागच्या वेळेला हे नेलं होतं ना आपण, हे झाडं नेले मागच्या वेळेला.
ते ते बी
हेच ना, हे आणि दोघं एकच आहे ना,
ये ये नाही जात. हा ये नवीन आणलं तुम्ही बरोबर, हे नेलं होतं आपण.
एकच.
केळी पण आणली ना,
तर खूप झाडं आहे नर्सरीमध्ये.
केळी.
या साईडचं नेलं होतं आपण बघा, हे झाडं होते मागच्या वेळेला आपल्या घरी आहे ना, दोन याच्यातलेच आहे.
हा
हे कोणतं आहे मग आता इथं?
जास्वंदी
नाही जास्वंद नाही वाटतं, हे
कोणचं हे का जास्वंदीचं झाड आहे काय? हे का जास्वंदी बा?
हे जास्वंदीचं आहे,
हा जास्वंदीचं
हे निंबोनीचं झाड
लिंबूनी. हे जंगली झाड, हे जंगली
जंगली. पुढचे नारळाचे झाड आहे, नारळाचे नका, नारळाचं झाड खूप मोठं होतं.
नारळ नारळ. या इकडे नर्सरीमध्ये अजून हे घ्या.
या नर्सरीमध्ये ना शेतकरी वर्ग पण येत असतो रोपं नेण्यासाठी. बघा इथं मिरच्यांची रोपं, वांग्याचं रोप इथं या नर्सरीमध्येच मिळतात. छोटी छोटी रोपं आहे इथे.
कोबू म्हणते बरं त्याला, कोबू.
खूप
तिकडे वांगे, मिरच्या, काय बात.
याच्यातलं आपल्याकडं दोन झालेले आता, मग याच्यामध्ये बघूया ना, हे पण छान आहे दिसायला.
हा छान आहे दिसायला.
मग याच्यातलं एक घेऊया आणि याच्यातले दोन घेऊ, दोन किंवा तीन छोटे छोटे.
हा दोन घ्या दोन.
दुसरं तर काही दिसत नाही, आपल्याकडे आहेच ना.
हम्म दुसरं काय घ्यायसाठी अशी सारी काढा ना.
हम्म.
बघा दिसले का मासे? बघा
मासे सुद्धा आनंद घेऊन राहिले पाण्यामध्ये.
मासे पण आनंद घेत आहे. त्यांनी कसं रिंगण घातलं हे बघा, किती मोठमोठे मासे.
अरे वा अरे वा.
मागच्या वेळेला आले इथूनच काढत होते वाटतं ना.
इथून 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 इथूनच काढेन तिने.
किती संख्या आहे बघा ना ती.
मग
हो खूप आहे.
हं.
मग एक घ्यायचं याच्यातलं,
हा घ्या, एक घ्या.
एक काढता का बाहेर चांगलं?
ते याचं घ्या आता. घे ना बार्क मधलं घ्या, बार्क.
घ्या. ते समोर दिसतं बघा शेवटी, एकदम शेवटी.
शेवट
हां
बंगले फूट लावा झाड कोण घ्यायची घरात लावायचे डायरेक्ट.
मग एक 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 हे घेऊ आणि एक ते आपण काढलं आहे ना ते घेऊ, दोन होतील आपले.
हम्म.
और हैंडल काटा,
चला
अब अब हैंडल काटा।
टर्न करके ही जाएगा वो, ऐसे नहीं जाएगा. वो अच्छा हो गया कि टच नहीं हो रहा है ऊपर.
चला चला.
चला अब दो नंबर गियर लगा के चला.
आता या बेडला हायड्रोलिक पंप फिट केला जातो इथं. हायड्रोलिक ना
नाही
सत्यम आता है इसको फिट करना, हाइड्रोलिक पंप को किया नहीं पहले.
हम नहीं के काट कौन सा करे
हैया के लो गड़ा हवा के
ये पंप है, देखो कितना ताकत है आप में. दिखाओ, बाहर खींच के भी दिखाओ और उसको दबा के भी दिखाओ.
लगाओ.
लगाओ ताकत, खींचो, देखते हैं कितनी ताकत है.
ना खींचा है।
क्यों खींचा नहीं जा रहा है?
क्यों नहीं हो रहा है बाहर? ताकत नहीं लग रही है, खाना खाया नहीं लगता है आज.
खाया ना
फिर
बहुत बढ़िया है.
ये दो सौ के जी का है, इसमें बहुत ताकत लगती है.
थोड़ा नीचे दे तो हम्म
जब खुलेगा ना, खुलने के लिए भी ताकत चाहिए, ठीक है.
हम्म
जब बंद करोगे उसके ऊपर वेट चाहिए, तब जाके वो बंद भी होता है.
हम्म
ऐसे नहीं होगा, वो हाथ से नहीं होता है कभी.
सत्यम हाँ हाँ मौसम का जी
हाँ उठाओ अभी,
छोड़ दे छोड़ दे। तो खिला उखाड़ दी। ओके लगावा हम है टूटी या चार बजे उठाई तो उसके स्क्रू लगा हुआ है कंपनी का।
दबाओ.
आराम से दबा कर छोड़ा मत करो, पकड़ लो इसे पटक दे तुम।
तर बेडचं पण आता काम झालेलं आहे, हायड्रोलिक बेडचं. आणि हा हॅपी पण आलेला आहे बघा आमच्या घरी. हॅपी ये इकडे, चल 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 चल. हा हॅपी हां, त्याची आजच कटिंग केलेली नाही तर मोठमोठे केस आहे त्याचे.
सत्रह रुपया मिला का हो ए।
तर आज बरंचसं काम मग फर्निचरचं झालेलं आहे. तर हायड्रोलिक बेड जो होता ना तो पण आज फिट झालेला आहे. आणि आज म्हणजे खूप वेळ माझा नर्सरीमध्ये पण गेलेला होता. जवळजवळ दोन तीन झाडे मी घेऊन आलेलो आहे नर्सरीमधून पण. आणि संध्याकाळची वेळ झालेली आता बघा, आजूबाजूला वातावरण पण एकदम फ्रेश आहे. मागे जे ग्राउंड दिसतंय ना तुम्हाला तिथे बघा, इथे संध्याकाळच्या वेळेला या ग्राउंडवरती संध्याकाळच्या वेळेला मुले पण येत असतात खेळण्यासाठी, व्यायामासाठी पण येत असतात, क्रिकेट खेळतात या ठिकाणी. आणि तीन चार अकॅडमी पण इथे त्यांची रनिंग वगैरे सकाळच्या वेळेला होत असते इथं. आणि आज मार्केट पण काही रिकवर झालेलं नाही आहे, मार्केट जवळजवळ निगेटिव्हच होते. डिफेन्स थोडंसं स्ट्रॉंग होतं फक्त आज. आज जवळजवळ पाचवा दिवस आहे सलग मार्केट आपल्याला खालीच पडताना दिसतं आहे, थोडंसं निगेटिव्ह होतं आहे मार्केट. आणि त्यामुळे आपण पण काम करताना शक्यतो काळजी घ्यायची आहे. असं कुठेही मार्केटमध्ये ताबडतोब बाईंग करू नका, थोडासा अभ्यास करा, ॲनालिसिस करत चला. जिथे आपल्याला संधी मिळत असतात ना तिथेच इन्व्हेस्टमेंट आपण करायची असते, ठीक आहे. असं नाही की कुठेही स्टॉकला बाय करून त्याच्यामध्ये फसू नका कोणी, ही काळजी प्रत्येकाने घ्यायची. शेअर मार्केटमध्ये फसायचं नाही कोणी, ठीक आहे. तर असंच भेटू पुन्हा आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद.